जुन्नर वन विभागाचे अ, सहाय्यक वन संरक्षक श्री अमृत शिंदे साहेब आणि अ, स्मि स्मिता राजहंस मॅडम, तसेच या संस्थेचे अ, रामचंद्र ढोबळे साहेब, सदस्य भीमाशंकर शिक्षण संस्था, ज्ञानेश्वर आसवारे साहेब, सदस्य भीमाशंकर शिक्षण संस्था, चंद्रकांत ढगे साहेब, सेक्रेटरी, आणि या जो कार्यक्रम अ, ज्यांच्या सहकार्याने आपण अ, इथं घेत आहोत असे अ, इको रेस्क्यू टीम दौंडचे श्री नचिकेत अवधान अवधाने साहेब, त्यांची टीम, रेस्क्यू टीम सर्व, अ, तसंच आमचे रेस्क्यू मेंबर श्री दत्तात्रय राजगुरू आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व वन कर्मचारी, या शिक्षण संस्थेचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण हा वन्यजीव सप्ताह साजरा का करतो किंवा हा कर करण्याची गरज का पडली आहे आणि याचं महत्त्व काय, यासाठी आपण हा वन्यजीव सप्ताह साजरा करतो. हा सप्ताह आपण आजकाल साजरा करत नसून ह्याला खूप मोठी हिस्ट्री आहे. जवळपास एकोणीसशे पन्नासपासून बावन्नपासून हा सप्ताह अख्ख्या देशभरामध्ये ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये साजरा केला जातो. यामध्ये या सप्ताहाच्या निमित्ताने जे वन्यजीव संरक्षण संवर्धनाचं महत्त्व आहे ते महत्त्व आपलं लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यातून एक जनजागृती वनजीवांविषयी निर्माण झाली पाहिजे, हा एक मेन उद्देश आहे. जवळपास आपल्याला सर्वांना माहीत आहे की जगाच्या जवळपास टोटल दोन पॉईंट चार टक्के फक्त क्षेत्रफळ असणाऱ्या भारत देशामध्ये जवळपास नऊ टक्के ऑन अन ॲव्हरेज आपल्याकडे ती बायोडायव्हर्सिटी आपल्याकडे आढळून येते. त्यामध्ये जवळपास फ्लोरल फ्लोरल डायव्हर्सिटीचा आपण जर विचार केला तर जवळपास सत्तेचाळीस हजार स्पेसिस आपल्या भारतामध्ये आणि जवळपास त्र्याण्णव हजार स्पेसिस ज्या फौनल डायव्हर्सिटीच्या आहेत त्या आपल्या भारतामध्ये आढळतात. जवळपास उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत या सर्व बायो बायो बायोडायव्हर्सिटी या ठिकाणी आपल्याकडे ती आढळलेली आहे. परंतु सध्याच्या घडीला ही जी बायोडायव्हर्सिटी आहे ते बरीचशी नामशेष व्हायच्या मार्गावरती पोहोचलेली आहे आणि याचं कुठंतरी संरक्षण संवर्धन केलं पाहिजे आणि ह्याचं महत्त्व जे आहे ते आपल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हा एक प्रामाणिक हेतू आपला या वन्यजीव सप्ताहाच्या निमित्ताने आहे आणि त्याचं त्या वन्यजीवाच्या संरक्षण संवर्धनाविषयी असलेले जे काही कायदे आहेत, त्यामध्ये ज्या काही तरतुदी आहेत, त्याच्या काही शिक्षा आहेत, त्याविषयी जर त्या ह्याचं उल्लंघन झालं तर ते सुद्धा लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि वन्यजीवाचं संरक्षण संवर्धन होणं हे गरजेचं आहे आणि या गोष्टीसाठी आपण वन्यजीव सप्ताह साजरा करतो. एवढं बोलून माझं दोन मिनिटाचं थोडक्यात.
जो आहे दोन हजार पंचवीसचा, त्याची त्याचा जो हेतू किंवा त्याचा उद्देश जो आहे, त्याच्यामध्ये आपण wild life protection, wild life conservation आहे, त्याच्यानंतर आपण प्रोटेक्शन फॉर बायोडायव्हर्सिटी आणि इकॉलॉजिकल बॅलन्स या थीमवरती हा चालू वर्षीचा वाईल्ड लाईफ वीक आपण जगभर साजरा करत आहोत. याचा वेळ जरी वेगवेगळा असेल तरी याचा मागचा उद्देश एकच आहे की आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडं.
शेतकरी सगळेच नाही, दोन पाच टक्के शेतकरी हे आळशी शेतकरी, आणि मग त्यांच्या शेतामध्ये वेल झाला, बांधावर टणटण्या झाल्या, जास्त गचपण झालं का आमचा शेतीचा कर्मचारी अधिकारी रिपोर्ट करतो, ऊस पेटवल्याशिवाय तोडता येणार नाही. आणि मग कधी कधी असं वन्य प्राण्यांना सुद्धा त्याचा झटका बसतो आणि त्यात काही दगावतात. ह्या सगळ्या गोष्टी तो आपली शिकार करायला आला अशातली गोष्ट नाही, पण आता आयुष्यभर त्याला आपल्याला सोबतीला घेऊनच जगावं लागणार आहे. मी तर मध्यंतरी मला कोणतरी भेटायला आलं होतं, राजगुरू साहेब पण होते, म्हणलं बिबट्याने एक भारी काम केलं, तर त्यांनी आपल्याला पिंजऱ्यात राहायला सांगितलं आणि तो मोकळा फिरतोय. आपल्या इकडचे सगळे शेतकऱ्यांची घरं पहा, प्रत्येकाने ग्रिल केले, ओट्यावर जे काय ओटा होता त्याला सुद्धा ग्रिल केले, जाळी केली. संध्याकाळी सात वाजता आपलाच दरवाजा लावावा लागते आणि आपल्याला आतमध्ये राहावं लागते. खरे की नाही परिस्थिती? आणि बिबट्या मो मोकळा आहे. कधी कधी निसर्गावर सुद्धा आपण अतिक्रमण केली तर त्याचा परिणाम होत असतो. आणि त्यामुळं निसर्गात असलेल्या वन्यजीवांना सुद्धा एक नीट समजून घेतलं पाहिजे, यांचा अभ्यास नीट केला पाहिजे. मग मी खाडे साहेबांना अजून एक गोष्ट सांगितली. आमच्या गावात एक असं खूप पक्ष्यांचा थवा आला, दोनशे पाचशे नाही हजार एकाच वेळेत ती पक्षी होते आणि रात्रभर ते झाडांवर राहायचे. सकाळी अगदी पहाटे पाच वाजल्यापासून सहा सात वाजेपर्यंत मोठा आवाज त्या पक्ष्यांचा यायचा. आमचं गाव नदी काठालाच आहे, त्यामुळं सगळे पक्षी उठायचे, नदीला जायचे आणि त्यांच्या चोचीमध्ये अर्धा किलो एक एक किलोचे ते मासे पकडून आणायचे. आता गावात आल्यानंतर एखाद्याच्या चोचीतून तो सटकला तर ते गावात पडायचं, त्याची विष्ठा किंवा ते मासे अर्धवट खाल्लेले, तर गावामध्ये सगळीकडं घबराट झाली. आता गाव आमच्या गावातल्या काही पुढाऱ्यांनी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून तुमच्याशी संपर्क करायला ऐवजी त्याने काय डोकं लावलं, ही पक्षी कशावर बसताय? पिंपळाच्या झाडावर. गावामध्ये पाच सहा पिंपळाची झाडं आहेत, सगळी छाटून टाका म्हणे. त्या सगळी झाडांच्या फांद्या कमी करून टाकल्या. पंधरा दिवस महिनाभर ती राहिली आणि दुसऱ्या गावाला गेलीस. आज झाडे नाहीत आणि पक्षी नाही. मी खाडे साहेबांनी ही पण गोष्ट सांगितली. खाडे साहेब म्हणले, मी जुन्नरला जिथं राहतो ना तिथं माझ्या घराच्या अवतीभोवती फार वटवाघुळ आहे, बाकीची सगळी आहेत, रात्रभर त्या सगळ्यांचा आवाज येत असतो तरी सुद्धा मी तिथं राहतो. आपल्याला थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे. आपण बऱ्याच वेळा आपल्याला
महाविद्यालयाचा स्टाफ, इथले अधिकारी वृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, वन्यजीव सप्ताह जो आपण सर्वांना साजरा करतो, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना जागतिक वन्यजीव सप्ताहानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देते. आपल्या सर्वांच्यातून निसर्ग संवर्धनाचं काम अबाधित होत राहो या नोटवर मी माझं बोलणं सुरू करते. सरांनी अगदी.
तुमच्या सहकार्यांनी सगळ्यांनी बरेचसे विषय आता सांगून झालेले आहेत. त्यापैकी जो महत्त्वाचा विषय जो आहे तो संरक्षण आणि त्याचं जतन हे मूळ उद्देश जो आहे त्या उद्देशाने आपण समोर जात आहोत. दादांनी खूप थोडक्यात बऱ्याचशा गोष्टी समजून सांगितल्या की जसं वाघ आहे तर आपले जे अन्नचक्र आहे त्याचं जे प्रमुख जो घटक आहे तो वाघ आहे.
शुभ सकाळ पहिल्यांदा. तर आता तशी पण सगळ्यांनी माझी ओळख करून दिली आहे. मी शारदा राजगुरव आणि आपल्या भागामध्ये जवळजवळ दोन हजार चौदापासून वन्यजीव रक्षणाचं कार्य करते. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या भागामध्ये दिसणारा बिबट्या आणि बिबट्यांमुळे होणारे हल्ले हे माणसांना जरा जास्त भयानक वाटतात. तर आज आपण प्रदर्शन लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला सगळं पाहायला भेटेलच. व्हिडिओज वगैरे पण आहे तुमच्यासाठी, डॉक्युमेंटरीज पण त्यामध्ये इंट्रोड्यूस केली आहे. तसंच आपल्या भागामध्ये जे साप आहेत तर त्या सापांची पण आपल्याला माहिती मिळणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कॉलेजमध्ये म्हणजे तुमचाच कोणीतरी मित्र असेल ज्याला की साप चा चावून त्याचा मृत्यू झाला आणि त्यानंतरच मग आम्ही ठरवलं की इथे प्रोग्राम आपण घेऊयात म्हणून कॉलेजवरती. तर सगळ्यांनी खरंच म्हणजे मला मनापासून वाटतंय की तुम्ही जे आता तुमच्यासाठी प्रदर्शन इथे भरवलं आहे त्यामधून तुम्ही नक्की काहीतरी वारसा घ्यायला हवा आणि पर्यावरणासाठी प्रयत्न देखील करायला हवे. मग ते कोण कोणताही असेल तो प्राणी, कीटक असेल, साप असेल किंवा आपल्या भागामध्ये असणारे वन्यजीव. आणि मला असं वाटतं की तुम्ही ज्या वेळेला इथून काहीतरी घेऊन त्याचा तुम्ही समाजामध्ये वापर कराल त्या ज्ञानाचा, तरच त्याचा उपयोग होईल. त्यामुळं पुन्हा मी एकदा बोलते, मी जास्त काही बोलणार नाही कारण की तुमच्यासाठी सगळं ऑलरेडी आम्ही प्रेझेंट करणार आहोत. तर सगळ्यांनी इथून काहीतरी ज्ञान घ्यावं आणि त्याचं पर्यावरणासाठी आणि इतर सामाजिक लोकांसाठी सुद्धा वापर करावा, एवढंच मी बोलेल आणि थांबेल.
जुन्नर आणि वन परिक्षेत्र मंचर आणि इको रेस्क्यू टीम दौंड यांच्या संयुक्त विद्यमाने वन संरक्षण सप्ताह या ठिकाणी आयोजित केलेला होता. तर या सप्ताहाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री प्रदीपदादा वळसे पाटील साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले संस्थेचे डायरेक्टर आदरणीय अस्वारे साहेब, त्याचबरोबर रामचंद्र ढोबळे साहेब, आपल्याला खास मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले उपवन संरक्षक आंबेगाव, जुन्नर, खेड, शिरूर या तालुक्याचे प्रशांतजी खाडे साहेब, त्याचबरोबर सहाय्यक वन संरक्षक अमृतजी शिंदे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी जुन्नर विभागातून या ठिकाणी स्मिता राजहंस मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी विकाजी भोसले साहेब यांनी या ठिकाणी आपल्याला अमूल्य असा वेळ दिलेला आहे आणि चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे. मी महाविद्यालयाच्या वतीनं, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो.